भगवान बुद्धांचे 10 सुविचार जे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहेत ते पुढील प्रमाणे. मनावर नियंत्रण मिळवणारा मनुष्य कोणत्याही युद्धात जिंकणाऱ्या योद्ध्यापेक्षा महान असतो. तुम्ही काय विचार करता त्यावरून तुमचे जीवन घडते. राग धरणे म्हणजेच दुसऱ्याला मारण्यासाठी गरम निखारा हातात धरल्यासारखे आहे. नुकसान फक्त तुमचे होते. भूतकाळात जगू नका, भविष्याची चिंता करू नका, वर्तमान क्षणात जगा. दुःखाचे मूळ इच्छा आहे. जो स्वतःला जिंकतो तो खऱ्या अर्थाने विजयी होतो. दयेने बोललेला एक शब्द हजारो प्रार्थनांपेक्षा श्रेष्ठ असतो. जीवनात काहीही स्थिर नाही, प्रत्येक गोष्ट बदलत असते. शांती तुमच्या मनातून जन्म घेते, तिला बाहेर शोधू नका. स्वतःचा प्रकाश स्वतः बना. भगवान बुद्धांनी दिलेले हे 10 सुविचार तुम्हाला आवडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.